तळोदा शिवसेना शिंदेगट कार्यालयाचे अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स या संघटन रस्ता रोको आंदोलन. तळोदा येथील मुख्य रस्त्यावर असलेले अतिक्रमण करून बांधण्यात आलेले शिवसेना शिंदेगट पक्षाचे संपर्क कार्यालयाचे अतिक्रमण तत्काळ हटविण्यात यावे मागणीसाठी भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स या संघटनाच्या वतीने आज अमरधाम जवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पालिकेने शासनस्तरावर अहवाल पाठविला आहे. पुढील निर्देशानुसार कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्याने रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. पालिका प्रशासनाचे प्रतिनिधींनी लेखी पत्र देऊन आश्वासन दिले होते. याप्रसंगी नायब तहसीलदार मनीषा नाईक व पालिका प्रशासनाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार यांच्यासह तळोदा प्रभारी पोलीस निरीक्षक सारंग नवलकर, अक्कलकुवा पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश साळी यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
शहादा तळोदा या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बांधण्यात आलेले बेकायदेशीर शिवसेना शिंदे गटाचं कार्यालय तात्काळ हटवा या मागणीसाठी आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे अमरधाम पुलावरती रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. हायवेवरती लोकांना, प्रवाशांना त्रास देत हे कार्यालय यांनी सुरू केलेलं आहे. यांनी आता हे जमीन हडप करण्याचं काम बंद करावं, अन्यथा आम्ही आदिवासी स्टाईलने यांना आमची आमची जी ताकद आहे ते यांना आम्ही दाखवू आणि यांच्याकडनं जे काही जमीन वापस घ्यायची आहे ते आम्ही वापस घेतल्याशिवाय आमचा हा लढा आता थांबवणार नाही.
बोला.
आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं, त्यांनी विनंती केली म्हणून आज आम्ही हे रास्ता रोको आंदोलन स्थगित जरी करत असलो तरी या नगर परिषदच्या प्रशासनाला आम्ही इशारा देतो की एवढा हलगर्जीपणा तुमच्यामध्ये आलेला आहे की तुम्हाला एक साधं पत्र इथं घेऊन आम्हाला देता नाही आलं, तुम्हाला नोकरी करायचा अधिकार नाही, म्हणून याच्या पुढे आम्ही तुमच्या विरोधात सुद्धा रस्त्यावरती उतरणार आहोत. धन्यवाद.
आंदोलकांना पालिका प्रशासनच्या वतीने लेखी पत्र दिल्याने आंदोलन मागे घेतल्याचे जाहीर केले. पालिका प्रशासनाच्या दिरंगाईचा पालिका प्रशासनाचे विरोधात आंदोलन करण्याचा इशारा यावेळी बोलताना सुशील पावरा यांनी दिला.